नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर, कळवण, सुरगाणा, पेठ या आदिवासी तालुक्यांमध्ये भात शेतीसह nagli, वरई, खुरासणी, उडीद ही पिके मोठ्या प्रमाणावर घेतली जात होती. मात्र गेल्या काही वर्षात या पिकांचं जे आहे ते प्रमाण कमी झाल्याचं आपल्याला दिसतं आहे. आपल्यासोबत चिंचवड येथील भोये शेतकरी आहेत, ते गेल्या अनेक वर्षांपासून भात शेती करतात. आपण त्यांच्याकडून नेमकं ही परिस्थिती अशी का निर्माण झाली आहे याबाबत थोडंसं बोलूयात. काका, काय सांगाल, काय नेमकं पहिलं तुम्ही भात करायचे, nagli करायचे?
हो हो, पहिलं आम्ही भात करायचं, nagli, उडीद, कुळीद हे बाकीचे जे जेवढं खुरसानी कडधान्य आहेत ना, हे पूर्वी आम्ही फार करायचं. हो, दोन दोन तीन तीन मन म्हणजे भात nagli व्हायची, उडीद व्हायचं. आता ना काहीच होत नाही, पिकतच नाही. मग त्याच्यामुळं ना आता ते आम्ही थोडं करतो, पण ते थोडंसं खायापुरतं करायचं. आता पिकतच नाही तर काय करायचं? पाऊसही कमीत कमी कमी पडेल, नाही तर मग जास्त होईल, अशा काही नुकसानी होत्यात. पुन्हा हे रायरोग आजार याच्यामुळं काही एकदम अति नुकसान होत चालले. त्याच्यामुळं आम्ही आता थोडाफार करतो, उगाच जगायपुरता, जास्त नाही मग कराय, कारण जास्तही करू पण ते पिकतच नाही, एकदम उत्पन्न कमी होतंय. मग त्याच्यामुळं ना आता आम्ही ते नाही करत, म्हणून थोडंसं करतो बस.
पण हे जी पिकं आहेत यांना भाव पण कसा आहे, कमी मिळतोय, त्याच्यामुळं पण
व हा भाव आहे त्याला एकदम कमी मिळतो. आता पूर्वी आणि भाव आहे ना, आता एकदम कमी भाव. आता भात जरी झाला ना तर दहा पंधरा फार तर तेरा रुपये घेतात. मग त्याच्यामुळं ते आपण पाऊस काळात शेती करतो ते कष्ट पण निघत नाही, कारण व्यापारी लोक ना भावच देत नाही, काहीच नाही, काही उपयोग नाही होत. मग उगाच जगायपुरता करायचं आणि बस. उडीद कुळीद हे होत नाही, म्हणजे पिकतच नाही. तर मग आता काय करायचं?
खऱ्या अर्थाने ही जी पिकं आहेत ही पारंपरिक पिकं मानली जातात, परंतु हीच पिकं आता खऱ्या अर्थाने कालबाह्य किंवा दुर्लक्षित होत चालल्याचं आपल्याला यातून दिसून येत आहे. Lokmat ॲग्रोसाठी गोकुळ पवार, त्र्यंबकेश्वर, चिंचवड.